हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, जे लोक म्हणतात की खूप वाढलेलं वजन हे आता कमी होणं अशक्य आहे, तर मला त्या लोकांना सांगायचं आहे की घरातला आहार घेऊन जास्तीत जास्त वजन हे कमीत कमी वेळामध्ये कमी करणं हे शक्य आहे. हो, ते देखील घरातला आहार घेऊन. या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे 3 महिन्याचा असा डाएट प्लॅन की जो फॉलो केल्यामुळे अवघ्या 3 महिन्यांमध्ये तुम्ही अराउंड 30 किलो वजन कमी करू शकता. तेही कुठल्या औषधांशिवाय, महागड्या सप्लिमेंटशिवाय, फक्त आणि फक्त घरातला आहार घेऊन, योग्य त्या पद्धतीने, योग्य त्या वेळेवर आणि योग्य त्या क्वांटिटीने. हो, वजन कमी करणं हे अशक्य नाहीये, पण जर तुम्ही योग्य आहार घेतला तर ते शक्य आहे आणि तोच डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी आता घेऊन आलेली आहे. तर मंडळी, कल्पना करा की तुम्ही 30 किलोची पोती रोज तुमच्या खांद्यावरून वाहत आहात. तुम्ही थोडे चालाल, पण नंतर तुम्हाला ती जड लागतील. तसंच आहे, जर तुमचं वजन हे खूप वाढलेलं आहे तर त्याचा भार तुमच्या हृदयावर, तुमच्या सांध्यांवर आणि तुमच्या फुफ्फुसांवरती तुम्ही झेलत आहात. आणि हे वाढलेलं वजन, ही लटकणारी चरबी हे फक्त बाह्य रूप नाहीये, तर आतली साखळी तोडणारा आजार देखील आहे. सो वजन कमी हे आपल्याला चांगलं दिसण्यासाठी नाही करायचं, तर आपल्या चांगल्या स्वास्थ्यासाठी आणि आपल्या आत्मविश्वासासाठी आपलं वजन कमी करणं हे खूप गरजेचं आहे. कारण हे वाढलेलं वजन फक्त आपला आत्मविश्वास कमी नाही करत, तर वेगवेगळ्या आजारांना आमंत्रण देत असतं. मग बीपी असो, थायरॉइड असो, डायबिटीस असो, आणि हे सगळं ओबेसिटीमुळे होत असतं. तुम्ही तुमच्या आजूबाजूला बघा, दर 3 पैकी एक व्यक्ती तुम्हाला ओबेसिटीमुळे, जाडेपणामुळे त्रस्त दिसते. पण मंडळी, आता काहीही काळजी करू नका, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे असा प्रभावी डाएट प्लॅन, अगदी घरगुती डाएट प्लॅन. फक्त घरातला आहार घ्यायचा आहे आणि तो फॉलो केल्यामुळे तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक दिसणार आहे. अगदी महिन्याभरामध्येच तुम्हाला तुमचं वजन हे कमी झालेलं दिसेल, त्याच्यामध्ये फरक झालेला दिसेल. सो हा डाएट प्लॅन जेव्हा तुम्ही सुरू कराल तेव्हा तुम्ही तुमचं वजन आज चेक करा, 1 महिन्यानंतर चेक करा, अगदी आठवड्यामध्येच, एक एक आठवड्यामध्येच तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होणार आहे. असा प्रभावी डाएट प्लॅन आहे. अगदी घरातला आहार त्याच्यामध्ये मी दिलेला आहे. तसेच मी त्यावरती रेसिपीजचे व्हिडिओ देखील बनवलेले आहे, ते देखील मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर मंडळी, आता वेळ आलेली आहे स्वतःच्या शरीराकडे लक्ष देण्याची. आणि आता तुम्ही हा व्हिडिओ ओपन केलाय तर ऑलरेडी तुम्ही वजन कमी करण्यासाठीची पहिली पायरी ही घेतलेली आहे, पहिली पायरी ही चढलेली आहे. चला तर मग सुरू करू आजचा आपला प्रभावी डाएट प्लॅन.
तर अशा प्रकारे मंडळी, तुम्ही जर हे एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार असाल वेट लॉसचं, तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. 3 महिन्यात 30 किलो वजन कमी. हो मंडळी, हा प्लॅन सुरू करण्याआधी मला तुमच्यासोबत काही मुद्दे शेअर करायचे आहेत की जे तुम्ही फॉलो करणं देखील तितकंच गरजेचं आहे. माझा कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना तुम्ही ह्या गोष्टी फॉलो करणं देखील तितकंच गरजेचं आहे. ते म्हणजे 7 ते 8 तासाची झोप ही घ्यायचीच आहे. हे खूप इझी आहे आणि ते तुम्ही करू शकता, कारण झोपेमध्ये देखील आपली चरबी जळायची प्रोसेस ही चालू असते, आपले फॅट्सचे बर्न होत असतात. सो हा डाएट प्लॅन फॉलो करताना तुम्ही 7 ते 8 तासाची झोप घेणार आहात, दिवसभरातून 3 ते 4 लिटर पाणी देखील पिणार आहात, कारण पाणी देखील आपल्या शरीराला तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपल्या शरीरातले सगळे टॉक्सिन्स बाहेर जात असतं, बॉडी डिटॉक्स व्हायला मदत होत असते. आणि यापुढे मी जो तुम्हाला आहार सांगणार आहे, तुमचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण याच्या एक फिक्स वेळा ठरवा आणि त्याच वेळेवरती तुम्ही आहार घेणार आहात आणि याचा तुमच्या शरीरावरती अफलातून खूप भारी असा परिणाम होणार आहे. आता बघू की आपण सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात पहिली कोणती ड्रिंक घेणार आहोत ते. ती म्हणजे आहे फॅट कटर ड्रिंक, जी खूपच गरजेची आहे. तुम्ही उठल्या उठल्या ब्रश करायच्या देखील आधी अनाशापोटी ही ड्रिंक घेणार आहात. त्याची मी तुम्हाला रेसिपी दाखवते, तो व्हिडिओ दाखवतेच, पण तुम्ही कंपल्सरी ती घेणार आहात. त्यामुळेच तुमचं मेटॅबॉलिझम वाढणार आहे आणि सकाळीच तुमची चरबी जळायची प्रोसेस ही सुरू होणार आहे. चला तर मग बघू ही ड्रिंक बनवायची तरी कशी.
सो ही आहे सिनॅमॉन टी. ती खूपच इफेक्टिव्ह आणि फॅट कटर ड्रिंक आहे आणि ती आपण कंपल्सरी वेट लॉससाठी घेणार आहोत. सो एक मोठा ग्लास पाणी आपण गरम करायला ठेवणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण 2 दालचिनी म्हणजे सिनॅमॉन टाकणार आहोत आणि मग त्याच्यावरती आपण झाकण ठेवून द्यायचं आणि उकळी येऊन द्यायची. अशा प्रकारे उकळी येऊन एक 2 मिनिटानंतर आपण ते पाणी कोंबट झाल्यानंतर काढून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण घेणार आहोत अर्ध लिंबू. हे खूप इफेक्टिव्ह आहे, याच्यामुळे पोट साफ होतं आणि मेटॅबॉलिझम वाढतं, आपलं पचन चांगलं होतं. त्यामुळे आपण ही मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक घेणार आहोत आपल्या डाएटमध्ये.
आता बघू की आपण नाश्त्याला काय घेणार. सो नाश्त्याचं देखील एक फिक्स टायमिंग तुम्ही ठेवणार आहात. कित्येक लोकांना असं वाटतं की मी नाश्ताच नाही करत आणि त्यामुळे माझं वजन कमी होईल, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. सकाळचा हेल्दी नाश्ता घेणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे वजन कमी करण्यासाठी. सो तो नाश्ता प्रोटीनयुक्त असावा, त्याच्यामध्ये फायबर देखील असले पाहिजे. सो आता मी तुम्हाला सांगणार आहे त्याची रेसिपी. आपण नाश्त्यामध्ये घेणार आहोत ओट्स पराठा. हा खूप हेल्दी आहे, याच्यामध्ये तुम्ही कोणतेही ओट्स वापरू शकता. मी स्वतः जे ओट्स घेते त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, इकडे साईडला देखील तुम्हाला दिसतील. तुम्ही तिथून ऑनलाईन देखील मागवू शकता किंवा कोणतेही ओट्स तुम्ही घेऊ शकता. चला तर मग बघू की हेल्दी ओट्स पराठा कसा बनवायचा.
ओट्स पराठा खूपच हेल्दी ब्रेकफास्ट. सो सगळ्यात आधी आपण पॅनमध्ये 1 कप ओट्स घ्यायचे आणि ते भाजून घेणार आहोत. मला जेव्हा जेव्हा ओट्सचं काही बनवायचं असतं, सो मी आधी ते मस्तपैकी थोडे भाजून घेते आणि मग मिक्सरमधून काढून ते फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे नंतर आपल्याला ते यूज करता येतं. सो अशा प्रकारे आधी आपण थोडे ओट्स भाजून घेणार आहोत. त्याचा थोडासा रंग चेंज झाला की आपण ते काढणार आहोत. काही ॲड नाही करायचं, आपण ओट्स डायरेक्ट भाजू शकतो. कोणतेही ओट्स तुम्ही घेऊ शकता. तुम्ही बघू शकता याचा थोडा कलर चेंज झालेला आहे आणि खूपच टेस्टी लागतो हा पराठा. मिक्सरमधून आपण काढून घेणार आहोत. खूप हेल्दी आहे, त्याच्यामध्ये प्रोटीन आहे, फायबर आहे, पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे आणि भरभरून खूप सारी पोषक तत्व असतात त्यामध्ये आणि खूप हेल्दी देखील आहे. सो अशा प्रकारे आपण ही पावडर घेतली, 1 कप, थोडंसं मीठ टाकणार आहोत, थोडीशी हळद टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण थोडं जिरं, थोडं ओवा टाकलेलं आहे, थोडी काळी मिरी पावडर, हळद ॲड करा. मिरच्या एकदम बारीक चिरून मिरच्या टाकणार आहोत, थोडीशी कोथिंबीर आणि तसेच त्याच्यामध्ये आपण कांद्याची पात एकदम बारीक कट करून देखील टाकणार आहोत. गाजर, म्हणजे मी तर म्हणेल की जे आपल्याकडे घरी भाज्या अवेलेबल आहेत त्या तुम्ही ॲड करू शकता. कांदा बारीक चिरलेला, खूप टेस्टी लागतं हे. किंचित तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट देखील टाकू शकता चवीनुसार. वाव, खूप टेस्टी लागतं हे आणि खूप हेल्दी देखील आहे, पोटभरीचं आहे. तुम्ही जरी ऑफिसला जात असाल तरी तुम्ही ते घेऊन जाऊ शकता. 5 मिनिट आपण हे झाकून ठेवायचं आणि नंतर आपण हे करायला घ्यायचं. आता आपल्याला वेट लॉस करायचं, सो एकच पराठा आपल्याला बास होणार आहे, ओट्स पराठा. एकदम हलक्या हाताने तुम्ही हे लाटणार आहात. जसं तुम्ही बटाट्याचा पराठा करताना आपण त्याच्यात सारण भरून लाटतो, सो एकदम हलक्या हाताने तुम्ही लाटू शकता. आणि जरी सर्कल आला नाही तरी तुम्ही अशा प्रकारे त्याचा सर्कल घेऊ शकता आणि साईडचं सगळं काढून टाकायचं. Wow, just look at this circle. <laughs> आणि मग आपण तो भाजून घेणार आहोत आणि त्यावरती आपण 1 चमचा तूप हे लावणार आहोत. 1 चमचा तूप काफी असतं. दिवसभरातून तुम्ही 1 चमचा तूपच घ्या, त्याच्यापेक्षा जास्त नाही, कारण आता आपल्याला वेट लॉस करायचा आहे. तुम्ही फक्त हे टेस्ट करून बघा, तुम्हाला हे खूप आवडणार आहे. घरामध्ये देखील खूप जणांना हे आवडेल, ट्राय करा आणि खूप हेल्दी आणि पोटभरीचं देखील आहे. तुम्ही हे दहीसोबत घेऊ शकता किंवा चटणीसोबत, पण चटणी जरी घेतली तरी बाहेरची विकतची नको, घरातल्याच चटणी घ्या आणि नाहीतर तुम्ही हे दही सोबत देखील घेऊ शकता, सर्व करू शकता. वाव, मस्त खमंग वास येतोय.
आता मी तुम्हाला याच्यामध्ये एक ऑप्शन देते. तुम्ही ओट्स पराठ्यासोबतच हिरव्या मुगाचा डोसा देखील घेऊ शकता, कुठलंही थालीपीठ किंवा कोणताही पालक पराठा, मेथी पराठा देखील घेऊ शकता. पण एकच घ्यायचा, पराठा जरी घेतला, थालीपीठ जरी घेतलं किंवा डोसा जरी घेतला तरी फक्त आपण एक घेणार आहोत. जसे सकाळी अजून नाश्त्यामध्ये जर तुम्हाला ऑप्शन्स हवे असतील तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच ब्रेकफास्टला आता इथून पुढे आपल्याला वजन कमी करायचं आहे, सो चहा आणि कॉफी अजिबात घ्यायची नाहीये, कारण आपण त्याच्यामध्ये दूध ॲड करत असतो, साखर ॲड करत असतो. जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही ब्लॅक टी घेऊ शकता किंवा ब्लॅक कॉफी घेऊ शकता, पण चहा दुधाचा, कॉफी दुधाची साखरपणे पूर्णपणे आपल्याला बंद करायची आहे. आता बघू की आपण मिड मॉर्निंग स्नॅकला काय घेणार. तर मिड मॉर्निंग स्नॅकला तुम्ही कुठलंही अवेलेबल सीझनल फ्रूट घेऊ शकता, कोणतंही एक फळ घ्यायचं आहे, 11 वाजता घेऊ शकता किंवा 10:30-11मध्ये, त्याची देखील एक फिक्स वेळ ठेवा आणि कुठलेही अवेलेबल एक फळ तुम्ही त्यावेळेस घेणार आहातच. याचा देखील आपल्या शरीरावरती खूप चांगला परिणाम हा होत असतो. त्यानंतर आता आपण बघू की दुपारच्या जेवणात काय घेणार. पण दुपारच्या जेवणाची, तुमची लंचची देखील एक फिक्स वेळ ठेवणार आहात. जेव्हा तुम्ही वेळेवर जेवता ना, त्यामुळे तुमचं पचन चांगलं व्हायला मदत होत असते आणि त्यामुळे ती चरबी तुमच्या शरीरामध्ये साठून राहत नाही. सो दुपारच्या जेवणाची देखील एक फिक्स वेळ ठेवा. दुपारच्या जेवणामध्ये आपण घेणार आहोत कुठलीही अवेलेबल एक भाजी आणि त्यासोबत आपण घेणार आहोत भाकरी. आता इथून पुढे तुम्ही चपाती बंद करा, म्हणजे पोळी खाणं बंद करा, तर तुम्ही भाकरी घ्या, कोणतीही भाकरी घेऊ शकता आणि कुठलीही एक अवेलेबल भाजी तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये घेणार आहात. तसेच तुम्ही दुपारी भाकरी, भाजी आणि त्याआधी दुपारच्या जेवणाच्या 15 मिनिटं आधी तुम्ही बाऊल भरून सॅलड घेणार आहात. कोणतंही सॅलड त्याच्यामध्ये काही ॲड करू शकता, टोमॅटो, गाजर, काकडी, कांदा हे सगळं ॲड करायचं. कोणतंही सॅलड तुम्ही घ्यायचं, पण बाऊल भरून सॅलड घ्यायचं आणि त्यानंतर 15 मिनिटानंतर तुम्ही तुमचं दुपारचं जेवण करणार आहात. मग त्यामध्ये भाकरी घ्यायची, कुठलीही एक अवेलेबल भाजी घ्यायची, तसेच तुम्ही एक बाऊल भरून दही देखील घेऊ शकता. बास. सो आता दुपारी इथून पुढे आपल्याला वजन कमी करायचं आहे, सो भात आणि चपाती, भात आणि पोळी पूर्णपणे बंद करायची. तर फक्त भाकरी, भाजी, सॅलेड आणि हवं तर तुम्हाला थोडा छोटासा बाऊल भरून तुम्ही दही देखील घेऊ शकता. पण एक कप ग्रीन टी ही कंपल्सरी संध्याकाळी तुम्ही घेणार आहात. आता बघू की डिनरला आपण काय घ्यायचं. सो रात्रीचं जेवण हे शक्यतो 7च्या आधी करण्याचा प्रयत्न करा, कारण त्यामुळे तुमचं पचन चांगलं होणार आहे आणि तुम्हाला झोप देखील चांगली लागणार आहे. तर मंडळी, रात्रीच्या जेवणामध्ये डिनरला आपण घेणार आहोत मिक्स व्हेजिटेबल. त्याचा मी व्हिडिओ देखील काढलेला आहे, आपण त्याची रेसिपी बघू. त्याच्यामध्ये भरभरून प्रोटीन आणि फायबर आहे आणि ते खूपच हेल्दी देखील आहे. चला तर मग बघू ते बनवायचं तरी कसं.
मिक्स व्हेजिटेबल हा खूपच हेल्दी ऑप्शन आहे डिनरसाठी आणि मला हा स्वतःला देखील खूप आवडतो. जरी तुमचं वेट स्टक झालं असेल तरी या आपल्या डाएट प्लॅनमुळे ते स्टक झालेलं वेट देखील कमी व्हायला मदत होणार आहे. थोडंसं आपण तेल घ्यायचं, 1 चमचाच तेल घ्यायचं, जिरं टाकायचं, एक तेजपत्ता टाकणार आहोत, बारीक चिरलेल्या मिरची टाकणार आहोत, त्यामध्ये थोडंसं आलं ॲड करायचं बारीक चिरून, लाल तिखट, त्याच्यानंतर आपण थोडीशी हळद टाकायची आहे, किंचित गरम मसाला आणि आपण हे परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. खूपच हेल्दी आणि पोटभरीचा आहे. गाजर ॲड करा, म्हणजे घरामध्ये ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या तुम्ही इथे ॲड करू शकता. फ्लॉवर, मटार, ढोबळी, डबल बीची भाजी हे सगळं आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो. तुम्ही प्रमाण बघू शकता आणि ते सगळं हेल्दी आहे, पौष्टिक आहे. टोमॅटो देखील ॲड करा आणि चवीनुसार मीठ. यामुळेच आपल्या शरीराला सगळे पोषक तत्व मिळणार आहेत. आणि लास्टला आपण पनीर ॲड करणार आहोत, पण ज्यांना PCOD किंवा PCOSचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी पनीर अवॉइड करा आणि बाकी सब्जी ते घेऊ शकतात. बाकी मिक्स व्हेजिटेबल्स आपण ॲड करणार आहोत. वाव, हे मस्तपैकी परतून घेणार आहोत आणि थोड्या वेळ झाकण ठेवायचे 5 मिनिटं वाफ येण्यासाठी. ओहो, तुम्ही बघू शकता. आणि नंतर आपण गरम मसाला ॲड करणार आहोत. खूपच टेस्टी आहे हे, हेल्दी आहे. हा पूर्ण बाउल काफी होतो, फक्त एवढंच घ्यायचं आहे बास, बाकी काही नाही. वो तुमच्या सगळ्या आवडत्या भाज्या ह्याच्यामध्ये ॲड झालेल्या आहेत. सुपर. हा पूर्ण बाउल आपण घेणार आहोत. येस, सगळे पोषक तत्व यामध्ये आहे. तुम्ही फक्त एकदा हे ट्राय करा.
तर मंडळी, ह्यासोबतच जर तुम्हाला रात्रीच्या जेवणामध्ये अजून ऑप्शन्स हवे असतील तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला अजून रात्रीच्या जेवणामध्ये ऑप्शन्स मिळतील आणि ते तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. त्यामुळे तुमचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला तुम्हाला मदत होणार. तर अशा प्रकारे मंडळी, वजन कमी करण्यासाठी महागड्या गोळ्या घ्यायची गरज नाहीये, कुठल्याही सप्लिमेंट घ्यायची गरज नाहीये. तर फक्त घरातला आहार घेऊन योग्य त्या पद्धतीने, योग्य त्या क्वांटिटीने घेतल्यामुळे तुम्ही तुमचं वजन घर बसल्या कमी करू शकता. सो तुम्ही जर एक महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल, हा डाएट प्लॅन फॉलो करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. आणि मग बघा, तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि एक महिन्यानंतर चेक करा, तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक.
तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असो की तिकडे असे लोक आहेत की ज्यांना त्यांचं वजन कमी करायचं पण काही केल्या वजन कमी होतच नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा आपला घरगुती डाएट प्लॅन शेअर करा, म्हणजे त्यांना देखील घर बसल्या त्यांचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. आणि मंडळी, यासोबतच जर तुम्ही थोडा व्यायाम केला तर त्यामुळेच तुमचं वजन कमी करण्याच्या प्रवासाला अजून वेग मिळणार आहे. सो काही काहींना जिमला जायला जमत नाही, वॉकिंगला जायला जमत नाही, सो त्यांच्यासाठी देखील मी अगदी घरगुती 15 मिनिटाचे व्यायामाचे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजे उद्या संध्याकाळी 7 वाजता. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.